नमस्कार मंडळी, Archana's Kitchenमध्ये खूप मनापासून स्वागत. आज आपण अगदी मस्त दाणेदार असे केसरी कलाकंद पेढा कसा करायचा हे पाहणार आहोत. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सगळ्यात आधी इथे मी एक जाडबूड असलेलं पसरट पॅन घेतलेला आहे. त्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे आणि यात दूध टाकून घ्यायचं आहे. तर इथं मी 1 लिटर फुल फॅट मिल्क म्हणजेच म्हशीचं दूध घेतलेलं आहे. तर 1 लिटर दूध घेतलेलं आहे मी या ठिकाणी. तर आपल्याला शक्यतो इथं कढई जी आहे किंवा पॅन पसरट वापरायचा आहे, ज्यामुळे हे कलाकंद लवकर तयार होतं. तर आता जी काही वरची मलाई आलेली आहे, साय आलेली आहे, ती आपल्याला दुधामध्ये मिक्स करून घ्यायची आहे आणि दूध आपल्याला छान असं आटवून घ्यायचं आहे. तर दुधाला एक उकळी आलेली आहे अगदी छान अशी. तर उकळी आल्यानंतर ना आपल्याला हे दूध जे आहे ते व्यवस्थित आटवून घ्यायचं आहे. तर याला सतत या पद्धतीने ढवळत राहायचं सुरुवातीचे काही मिनटं, कारण दूध खाली करपू शकतं. यामुळे आपल्याला हे व्यवस्थित असं छान साईडची मलाई काढून दुधामध्ये मिक्स करून ढवळत राहायचं आहे. आता केसरी कलाकंद पेढा आहे, यामुळे यामध्ये मी केसरच्या काड्या वापरणार आहे. तर इथं आवडीप्रमाणे तुम्ही इथे केसर वापरू शकता. जर केसर नसेल तर थोडंसं फूड कलर देखील यामध्ये तुम्ही वापरू शकता, जसं की येलो फूड कलर असतो, लिक्विड किंवा पावडर फूड कलर इथे तुम्ही वापरू शकता. दुधामध्ये 1 ते 2 ड्रॉप किंवा अगदी चिमूटभर असं फूड कलर इथे वापरू शकता. तर इथं मी केसर वापरलेलं आहे आणि हे छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपल्याला हे छान असं आटवून घ्यायचं आहे. जर तुम्ही बाकीची पण काही कामं करत असाल तर गॅस लो टू मीडियम फ्लेमवर ठेवून तुम्ही बाकीची कामं करू शकता. पण जर फक्त हे कलाकंदच बनवत असाल तर हे तुम्ही हाय फ्लेमवर ठेवून दूध सतत ढवळत राहून छान असं याला आटवू शकता. तर इथं मी दूध छान असं आटवून घेतलेलं आहे. तर आपल्याला अजून हे दूध आटवून घ्यायचं आहे. साधारणपणे 15 ते 20 मिनटं हाय फ्लेमवर मी हे दूध अजून आटवून घेणार आहे. तर इथं मी नॉनस्टिक पॅन वापरलेला आहे, यामुळे दूध अगदी लवकर घट्ट होतं, जास्त वेळ लागत नाही. तुमच्याकडे जर कढई असेल एखादी तर ती कढई तुम्ही इथे वापरू शकता. तर कलाकंद किंवा बासुंदी वगैरे जर तुम्ही बनवत असाल तर ती शक्यतो पॅन किंवा कढईमध्ये बनवायची आहे, जेणेकरून दूध लवकर आटतं आणि गॅसही वाचतो आणि वेळही वाचतो. कमी वेळामध्ये आपला पदार्थ जो आहे तो तयार होतो. तर इथं मला सुरुवातीपासून शेवटपर्यंत साधारणपणे अर्धा तास लागलेला आहे हे कलाकंद पेढे तयार व्हायला.
तर इथं मी हाय फ्लेमवर हे सतत ढवळत आहे, म्हणजे दूध छान लवकर आटतं. तर गॅसची फ्लेम हाय ठेवून आपल्याला कंटिन्युअसली हे छान असं ढवळत राहायचं आहे, जोपर्यंत दूध छान असं आटत नाही तोपर्यंत. तर यामध्ये बऱ्यापैकी दाणे बनायला सुरुवात झालेली आहे. साईडची मलाई काढायची आहे आणि मस्त दुधात मिक्स करायची आहे. यामुळे अगदी छान असं मलाईदार दूध तयार होतं. आता इथं दूध अर्धं आटलेलं आहे. आता यामध्ये मी साखर टाकलेली आहे. तर साधारण एक वाटी, घरातली आपली जी नॉर्मल वाटी असते त्या वाटीने एक वाटी साखर मी यात टाकलेली आहे. आणि आता साखर दुधामध्ये छान मिक्स करून घ्यायची आहे आणि या पद्धतीने आपल्याला ते सतत ढवळत राहायचं आहे. साखर टाकल्यानंतर साखर छान विरघळून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम मी अगदी मोठा किंवा हाय ठेवलेली आहे आणि हाय फ्लेमवर आपल्याला हे सतत ढवळत राहायचं आहे, तरच आपलं कलाकंद जे आहे ते लवकर बनून तयार होईल. ते इथं बघू शकता छान असं घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. आता इथून फक्त 5 मिनिटांमध्येच आपलं कलाकंद जे आहे ते तयार होईल. तर याला सतत मी ढवळत राहते. 5 मिनटं हाय फ्लेमवर छान असं या पद्धतीने आपल्याला ढवळत राहायचं आहे आणि 5 मिनटाच्या आत आपलं हे जे घट्ट मिश्रण तयार होतं. तर यामध्ये मी तूप वगैरे वापरलेलं नाही आहे, पण तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही अगदी अर्धा ते 1 चमचा तूप यामध्ये वापरू शकता. तर इथं मिश्रण जे आहे ते छान असं घट्ट तयार झालेलं आहे. तर हे आता अगदी बरोबर परफेक्ट असं मिश्रण जे आहे आपलं तयार झालेलं आहे पेढ्यासाठीचं. तर याला मी अजून एक 2 ते 3 मिनटं छान असं ढवळून घेते आहे, म्हणजे जे काही पाणी असेल ते आटून जाईल. अगदी सॉफ्ट असा हा याचा जो पेढा आहे अगदी सॉफ्ट असा तयार होतो. तोंडात टाकताच विरघळणारे असे हे पेढे तयार होतात, चवीला खूप छान लागतात. तर या पद्धतीने हे पेढा एकदा जरूर करून बघा. तर मी गॅसची फ्लेम बंद केलेली आहे आणि इथे हे जे पेढ्याचं मिश्रण आहे हे संपूर्णपणे थंड करून घेतलेलं आहे. आता आपण पेढे वळायला सुरुवात करूयात. तर मिश्रण जे आहे ते संपूर्णपणे थंड करायचं आहे आपल्याला. संपूर्णपणे थंड केल्यानंतरच याचे छान असे पेढे आपल्याला वळता येतात. तर या पद्धतीने मी हाताला तूप लावून छान असे पेढे वळून तयार करून घेणार आहे. तर खूप मस्त असे आपले पेढे तयार होतात, खूप छान होतात आणि अगदी दाणेदार असे हे पेढे जे आहेत ते तयार होतात. जर घरी काही कार्यक्रम असेल किंवा एखादा सणवार असेल तर तुम्ही हे पेढे या पद्धतीने घरी बनवू शकता, जे अगदी झटपट तयार होतात आणि चवीला मात्र इतके अप्रतिम लागतात की बाहेरच्या पेढ्यांपेक्षाही हे खूप भारी असे तयार होतात. तर इथं सर्व पेढे जे आहेत ते मी तयार करून घेतलेले आहेत. आता यावर मी केसर लावून घेणार आहे आणि पिस्ता देखील लावून घेणार आहे. म्हणजेच केसर पिस्त्याने छान असे हे पेढे गार्निश करणार आहे. ऑप्शनल आहे, तसं तुम्ही नाही केलं तरी पण चालेल. हे असेही पेढे हे खायला खूप छान लागतात, पण थोडंसं डेकोरेशन म्हणून मी केसर आणि पिस्तावरून लावून घेणार आहे, ज्यामुळे पेढे खूप छान दिसतील आणि चवही छान येईल.
तर सर्व पेढ्यांना आपल्याला याच पद्धतीने मस्त असा केसर आणि पिस्ता लावून घ्यायचा आहे. तर या पद्धतीने हे पेढे जे आहेत ते घरी एकदा जरूर करून बघा. जर घरी छान पेढे बनवता येत असेल तर बाहेरनं विकत आणायचं कशाला, तर घरातच तुम्ही एवढे छान असे पेढे तयार करू शकता. तुम्हाला जर माझा आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या रेसिपीमध्ये.